परभणी शहराचे आराध्य दैवत असलेल्या अष्टभुजा मंदिरात काल एका चोरट्याने चक्क देवीचा चांदीचा मुकुटच चोरला. विशेष म्हणजे मुकुट चोरून हा चोर पोलीस तपास करत असताना मंदिरात येऊन उभा राहिला. यावेळी पोलिसांनी संशय घेऊन या युवकाला ताब्यात घेतले. त्याचवेळी पोलिसांचा श्वान जॉनी यानेही या युवकाच्या अंगावर धावून जात हाच चोर असल्याचे स्पष्ट केले. सोमवारी सायंकाळी साडेनऊच्या सुमारास शहरातील अष्टभुजा मंदिरातील देवीचा बारा तोळे चांदीचा मुकुट चोरीला गेला. याबाबत माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. यावरून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व चौकशी दरम्यान मंदिर परिसरातीलच आकाश वैष्णव या युवकानेच हा मुकुट पळवल्याचा प्राथमिक माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्या आकाशला ताब्यात घेतले. यावेळी त्याची चौकशी केली असता आकाशनेच हा मुकुट पळवल्याचे स्पष्ट झाले असून पोलिसांनी आकाशकडून तो मुकुट जप्त केला आहे व पोलिसांनी आकाश विरोधात गुन्हाही दाखल केला आहे.
अष्टभुजा देवी मंदिरामध्ये देवीचा मुकुट चोरीला गेला असं मला रेंगे पाटील माजी खासदार यांनी मी काही सेकंदातच त्या ठिकाणी पोहोच विचारपूस केली. त्या ठिकाणी महाराज लोक ज्या पूजापाठ करणारे लोक असतात त्यांच्याशी वगैरे चर्चा केली. त्याच्यानंतर माझा स्टाफ वगैरे त्या ठिकाणी पूर्ण पोहोचला आणि आम्ही इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात केली. एक संशयित आम्ही ताब्यात घेतला. तो संशयित दारू पिलेला होता आणि त्यास तो त्याचे हात वगैरे बघितले, त्याच्या हाताला सिंदूर वगैरे लागलेला होता. देवीला जो सिंदूर आहे तो त्याच्या हाताला लागलेला होता, म्हणून आम्हाला त्यावर संशय बळावला आणि म्हणून आम्ही त्याला बाजूला ताब्यात घेतलं, विश्वासात घेतलं आणि त्याच्यानंतर पुढे गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला वेगळ्या पद्धतीने विचारपूस केली, विश्वासात घेतलं. त्यांनी आम्हाला हा मुकुट वगैरे जो चांदीचा.
Ganesh Chopde, Parbhani live dot com.